नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समितीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण समजून घेणार आहोत की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेचा रिन्युअल फॉर्म कसा भरावा. त्यासाठी तुम्हाला तुमचं इथे युजर नेम आणि पासवर्ड, त्यानंतर कॅप्चा टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशी तुमच्या मागच्या वर्षाची प्रोफाईल दिसत असेल, तुम्ही बघू शकतात. त्यानंतर तुम्हाला इथं Social Justice and Special Assistant डिपार्टमध्ये जायचं आहे. इथं गेल्यानंतर आपल्याला अर्जदाराची माहिती इथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर वैयक्तिक माहितीमध्ये जाऊन तुम्हाला हे बघा, आता इथं आपल्याला वैयक्तिक माहिती, पत्ता तपशील, पालक पत्ता, चालू अभ्यासक्रम, मागील अभ्यासक्रम, इतर तपशील व दस्तऐवज अपलोड करा, म्हणजेच की डॉक्युमेंट अपलोड करा. आता तुम्ही तुमची डिटेल इथं पूर्णपणे फिल केलेली अगोदरची तुम्हाला दिसत असेल, पण यामध्ये तुम्हाला काही चेंजेस करायचे असेल तर अगोदर तुम्हाला रिसेट रिसेट करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या या रिन्युअल फॉर्ममध्ये जे काही चुकलेलं असेल ते दुरुस्त करू शकतात. अभ्यासक्रमाचे नाव टाकून घ्यायचं आहे तुम्हाला, अर्जदाराचे पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे, लिंग काय आहे, आधारनुसार जन्मतारीख काय आहे, वय, अर्जदाराचा भ्रमणध्वनी क्रमांक, वैवाहिक स्थिती, वडील हयात असल्यास त्यांची माहिती तुम्हाला इथं भरायची आहे, जात प्रमाणपत्र तपशील तुम्हाला इथं भरायचा आहे, अधिवास तपशील भरायचा आहे. त्यानंतर जारी करणारे प्राधिकरण कोण आहे इथं भरायचं आहे आणि सेव्ह करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पत्ता तपशीलमध्ये तुमच्या परमनंट असलेला पत्ता टाकायचा आहे. बघा, तुम्ही जिथे परमनंट राहतात तो पत्ता तुम्हाला इथं टाकायचा आहे. कायमचा पत्ता तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर जतन करा आणि पुढे जा या बटनावरती क्लिक करून तुम्ही पालका पालकांच्या पत्त्यामध्ये येसाल. तर पालकांचा पत्ता पण तुम्हाला तोच टाकायचा आहे जो तुमचा परमनंट पत्ता आहे, जिथे तुमचे पालक राहतात. पालकांची ईमेल I D असेल तर तुम्ही ईमेल I D टाकू शकतात, नसेल तर हरकत नाही.
चालू अभ्यासक्रम. आता चालू अभ्यासक्रममध्ये तुम्हाला काही चेंजेस करायचे आहे, ज्यामध्ये तुम्ही मागच्या वर्षी ज्या डिटेल फिल केल्या होत्या त्या डिटेल तुम्हाला ह्या वर्षी चेंज करायची आहे. संस्था ते महाराष्ट्र ॲज it is राहील. पुणे, पुणे शहर, अंडर ग्रॅज्युएट. आता मी पुणे शहरामध्ये शिकतो म्हणून मी इथं पुणे मेन्शन केलेलं आहे. तुम्ही इतर जिल्ह्यासाठी फॉर्म भरत असाल तर इतर जिल्ह्यात तुम्ही मेन्शन करू शकता. तुमचा प्रवाह म्हणजे तुम्ही आता कोणत्या कोर्समध्ये शिक्षण घेता आहे, पात्रता पातळी काय आहे, क पोस्ट ग्रॅज्युएट कोर्स आहे, अंडर ग्रॅज्युएट कोर्स आहे, ते तुम्ही मेन्शन करा. विद्यालयाचे नाव टाका, अभ्यासक्रमाचे नाव टाका. त्यानंतर प्रवेशाचा प्रकार कसा आहे, थ्रू कॅप आहे, गव्हर्नमेंट कोटा आहे की कसा आहे ते तुम्हाला मेन्शन करायचं आहे. चालू अभ्यासक्रमात प्रवेशाचे वर्ष, तुमचे वर्ष कोणते आहे ते इथं मेन्शन करायचे आहे. अभ्या अभ्यासाचे वर्ष कोणते आहे, संपूर्ण पूर्ण किंवा पाठपुरावा, प्रवेशाची तारीख तुम्ही ज्या दिवशी प्रवेश घेतलेला आहे ते प्र तारीख तुम्हाला इथं टाकायची आहे. त्यानंतर व्यावसायिक आहे का बिगर व्यावसायिक आहे ते पण तुम्हाला मेन्शन करायचं आहे. अंतर वर्षे तुमचा गॅप वगैरे आहे का, नसेल तर झिरो करा. मोड का आहे तर तुम्ही रेग्युलर शिक्षण घेत आहे. तर तुम्हाला फिल केल्यानंतर तुम्हाला इथं सर्व माहिती तुम्हाला सिक्वेन्स वाईज भरायची आहे. दोन हजार जे ज्या टायमाला तुम्ही ॲडमिशन केलेलं आहे, first year, second year, third year, as it is संपूर्ण वर्षाची माहिती तुम्हाला भरायची आहे. बघू शकता तुम्ही इथं मी सर्व माहिती भरवले भरलेली आहे. आता चालू अभ्यासक्रम झाल्यानंतर तुम्हाला मागील अभ्यासक्रममध्ये जायचं आहे. मागील अभ्यासक्रममध्ये संस्था निवडायची आहे, संस्था जिल्हा निवडायचा आहे, संस्था तालुका, पात्रता पातळी, प्रवाह, महाविद्यालयाचे नाव, शाळेचे नाव, अभ्यासक्रम, बोर्ड, विद्यापीठ, संपूर्ण पूर्ण झालेला कंप्लीट झालेला प्रवाह, प्रवेश वर्ष, उत्तीर्ण वर्ष, परि परिणाम, प्रयत्न, टक्केवारी, सी जी पी ए आणि तुम्हाला तुमचं मार्कशीट इथे अपलोड करायचं आहे मागील वर्षाचं. आता यामध्ये मागील वर्षामध्ये तुमचं काय काय झालेलं आहे तर ॲडमिशन इयर कोणतं होतं, कोर्स नेम दाखवते दाखवण्यात येईल आणि बघू शकता तुम्ही. यानंतर तुमचा इतर तपशील तुम्हाला टाकायचा आहे.
इतर तपशीलमध्ये तुम्ही व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी कोणताही देखभाल भत्ता घेतला आहे का? नंतर हा अभ्यासक्रम तुमच्या जिल्ह्यात उपलब्ध आहे का? जर का तुम्ही व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी कोणताही देखभाल भत्ता घेतला आहे तर तुम्ही होय करा, नसेल घेतला तर नाही करा. हा अभ्यासक्रम तुमच्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहे तर आता मी लॉला आहे तर हा अभ्यासक्रम माझ्या जिल्ह्यामध्ये आहे म्हणून मी इथं हो केलेला आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये नसेल तर तुम्ही नाही करू शकता. अर्जदार यापूर्वी शासकीय वसतिगृहात राहत होता का? आता तुम्ही जर शासकीय वसतिगृहामध्ये यापर यापूर्वी जर राहत असाल तर तुम्ही हो करा, नाही नाही राहत असाल तर नो करा. आता शेवटचं ऑप्शन म्हणजे दस्तऐवज अपलोड करा, इथं आपल्याला यायचं आहे. तर दस्तऐवजमध्ये तुम्हाला जातीचा प्रमाणपत्र, आता बघा जातीचा प्रमाणपत्र तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचा पाठपुरावा, कोणतेही वय, नागरिकत्व, राष्ट्रीय प्रमाणपत्र, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, जन्मतारीख प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट तुम्हाला तिथं अपलोड करायचं आहे. त्यानंतर तहसीलदारपेक्षा कमी नसलेल्या महसूल अधिकाऱ्याने जारी केलेले उत्पन्न प्रमाणपत्र किंवा वडील नोकरी करत असल्यास फॉर्म क्रमांक सोळा. आता तुम्हाला इथं तहसीलदाराने दिलेला उत्पन्नाचा दाखला अपलोड करायचा आहे. त्यानंतर गुणपत्रिका आणि शाळा सोडल्याचा दाखला. आता मित्रांनो गुणपत्रिका आणि शाळा सोडल्याचा दाखला, तर यामध्ये मागच्या वर्षी भरपूर मुलांची चूक झालेली होती की त्यांनी फक्त गुणपत्र अपलोड केलं होतं, तर कोणी कोणी फक्त शाळा सोडल्याचा दाखला अपलोड केला होता. तर मित्रांनो गुणपत्रिका आणि शाळा सोडल्याचा दाखला तुम्हाला दोघांची एक पी डी एफ बनवून ते एक पी डी एफ ह्या ऑप्शनमध्ये तुम्हाला अपलोड करायची आहे. दोघांची एक पी डी एफ म्हणजे गुणपत्रिका आणि शाळा सोडल्याचा दाखला. शैक्षणिक संस्थेचे बोनाफाईड प्रमाणपत्र, आता इथे तुम्हाला बोनाफाईड प्रमाणपत्र शैक्षणिक संस्थेचे अपलोड करायचं आहे. त्यानंतर अंतर प्रमाणपत्र, विद्यार्थ्यांकडून घोषणापत्र. आता तर मित्रांनो तुम्हाला विद्यार्थ्यांकडून घोषणापत्र जे की नोटरी नोटरी करायची आहे, तुम्हाला नोटरी करून तिथं अपलोड करायचं आहे. यासाठी कसलाही बोंड तुम्हाला लागणार नाही. याबद्दल मी सविस्तर व्हिडिओ बनवणारच आहे. त्या सविस्तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल की नेमकं घोषणापत्र कशा प्रकारे बनवायचं आहे. पालकांकडून घोषणापत्र, इथं तुमच्या पालकांचं पण घोषणापत्र लागेल. भाडे करारनामा, आता तुम्ही ज्या रेंटने राहता आहे, समजा आता तुम्ही भाडे करारनामा इथं दिलेला आहे. आता पी जीवरती किंवा एखादी हॉस्टेलवरती जर तुम्ही राहतात तर तिथं भाडे करारनामा नसतो. मग तुम्हाला काय अपलोड करायचं आहे की पी जीने किंवा हॉस्टेलने दिलेलं सर्टिफिकेट तुम्हाला तिथं अपलोड करायचं असते की आम्ही या प्रायव्हेट हॉस्टेलमध्ये राहतो.
महानगरपालिका हद्दीतील पाच किमी अंतर येण्यासाठी महाविद्यालयाकडून घोषणापत्र. हा मित्रांनो, हे महाविद्यालयाकडून घोषणापत्र तुम्हाला घ्यायचं आहे.
की तुमचं कॉलेज हे महानगरपालिकेच्या अंडरमध्ये येते.
उपस्थिती प्रत्येक हप्त्यासाठी स्वाधारचा लाभ घेण्यासाठी पंच्याहत्तरपेक्षा जास्त उपस्थिती आवश्यक आहे. आता मित्रांनो, जर स्वाधारचा फॉर्म तुम्ही भरता आहे तर नक्कीच आपल्याला शिक्षण शिकण्यासाठी ही स्वाधारची योजना आपल्याला दिली जाते. तर काही विद्यार्थी कॉलेजमध्ये कॉलेजमध्ये जात नाही, त्यामुळे शासनाने पंच्याहत्तर टक्के उपस्थिती असणे बंधनकारक आहे. याच्यासाठी हा मुद्दा तुम्हाला इथं दिसत असेल. तर महाविद्यालयाकडून तुम्हाला पंच्याहत्तर टक्के अटेंडन्स घ्यायची आहे आणि ते अटेंडन्स सर्टिफिकेट आपलं अपलोड करायचं आहे. आणि नंतर सर्व माहिती अपलोड केल्यानंतर पूर्वावलोकन आणि सबमिट करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म पूर्णपणे भरवून जाईल. त्यानंतर तुम्हाला या फॉर्मची पी डी एफ काढून घ्यायची आहे आणि पी डी एफसोबत अपलोड केलेले सर्व डॉक्युमेंट, ज्यामध्ये मागील वर्षाचे पुन्हा सुद्धा डॉक्युमेंट, त्यानंतर चालू वर्षाचा अभ्यासक्रम यामध्ये जे अपलोड केलं आहे त्याचे पण डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, हे होता स्वाधार रिन्युअलचा फॉर्म. पण प्रत्येक इन्फॉर्मेशन भरण्याच्या अगोदर तुम्हाला रिसेट करावं लागेल. जर रिसेट नाही केलं तर तुम्हाला रिन्युअलचा फॉर्म भरता येणार नाही. तर तुम्हाला रिन्युअलचा फॉर्म भरण्यासाठी प्रत्येक माहिती तुम्हाला रिसेट करावी लागेल. तर हा होता आजचा हा व्हिडिओ. तर अधिक माहितीसाठी तुम्ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्के हक्क समितीच्या यूट्यूब चॅनलला, व्हॉट्सअप ग्रुपला व इंस्टाग्राम ग्रुपला जोडून राहा. धन्यवाद. मी आपला संघर्ष शिरसोदे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समिती.